तेल घालून फोडणी घातलेलं आहे. आता कांदा घालणार आहे. कांदा भाजून घ्यायचं. आलं लसूणचं पेस्ट तयार घालायचं. कढीपत्ता घालायचं. कांदा भाजून घेणे. कांदा भाजून घेणे. आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे. कढीपत्ता घातला आहे. तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला आणि शिजविलेले वाटाणे घालणे. शिजविलेले वाटाणे घातले. ह्याची रस्सा भाजी करणे. आता मीठ घातलं आहे. खोबरं, कोथिंबीर सगळं घालून शिजवायला ठेवणे.